एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा इकडे एक अकरा, सध्या अकरा फुटवा आहे. अकरा जर.
दादा नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पांडुरंग बाबर आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण बऱ्याचशा वेळेस पाठीमागं कांदा असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, इतर पिकांचंही आपण बरेच व्हिडिओ बघितलं, वेगवेगळ्या प्रकारचे यंत्रांचं पण आपण माहिती देतोय. तर आज बठाणगावी आहोत, मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा आहे. तर एरंडी पिकाविषयी आज माहिती बघणार आहोत. जे पाठीमागं जास्त प्रमाणात केलं जायचं ते आता लुप्त होत चालले आणि परत शेतकरी त्याकडे वळतोय. आज माहिती घेणार आहोत. दादा, आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही जे एरंडी पिकं लागवड केलेली आहे तुमच्या क्षेत्रावरती, त्या पिकाविषयी आमच्या शेतकरी बांधवांना माहिती द्या. हां, पूर्ण नाव सांगा.
धनंजय अशोक बेदरे माझं नाव आहे. मी बटाणगावचा शेतकरी आहे.
हां,
तरी मी माझ्या दोन एकर क्षेत्रामध्ये एरंडीची लागवड केलेला आहे. ह्याच्यामध्ये एक एक नांगरट आणि नंतर पाच फूट अंतरावरती सरी, पाच फूट सरी
सरी सोडली आपण, जसं ऊसासाठी सरी सोडतोय तशा पद्धतीनं सरी सोडली आहे.
सोड.
तर नंतर तुम्ही एकरी बियाणं वापरत असताना व्हरायटी सांगता येईल का कोणती वापरली कधी?
हे कास्ट म्हणजे एरंडीच्या बी जी व्हरायटी आहे जी सी एच फोर, नऊ Bharat G C H four.
हां, तर शेतकरी बंधूंनो, आपण कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही, तुमच्या माहितीसाठी आपण व्हरायटी सांगतोय. याची माहिती कुठून घेतली आपण? हां,
मग ते मला कंपनीमध्ये oil माहिती होतं की बाबा हे इंजि इंधन इंधन आणि वंगणासाठी वापरलं जातं, म्हणून मी त्या प्रयत्नात होतो काहीतरी वेगळं करायचं.
इंजिन वापरलं जातं.
म्हणजे ऊसाला आमच्याकडे एवढं प्राधान्य दिलं जाते शेतीला, तरी पण वेगळं काहीतरी लावायचं म्हणून मी ही एरंडीचं पीक घेतलं.
बरं, हां हां हां, बरं
हे सहा महिन्यात आपल्याला चांगलं प्रॉफिट देऊन जाऊ शकते अशा हिशोबाने मी केलं होतं.
बरं बरं. तर मला सांगा, एकरी तुम्हाला नांगरट करून तुम्ही सरी सोडली, पाच फुटाची सरी.
हां
आता ओळीतलं अंतर म्हणलं तर मग पाच फूट राहणार,
हां आणि रोन दोन रोपांमधलं अंतर चार फूट म्हणजे पाच बाय चार.
चार फूट म्हणजे पाच बाय चार वरती आपल्या म्हणजे लागवड केलेली आहे.
हां,
एकरी एक किलो बियाणं लागलं.
एकरी एक एक बियाणं लागलेलं आहे.
तर बियाण्याची किंमत कशी असते एक किलोची?
तर बियाण्यांची किंमत असते आपल्याला ते व्हरायटी वाईज ठरतं, पण Navbharat G C H four companies म्हणजे ते आपल्याला मिळते आठशे रुपयाला बॅग आहे, दोन किलो भेटते त्यात.
हां, बरं बरं, दोन किलोची बॅग आहे. तर शेतकरी बंधूंनो, माहिती अशीच पुढे चालू ठेवणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. दादा, ह्या एरंडी पिकाविषयी माहिती देत असताना त्याचा वापर कुठं कुठं होतो?
इंजिन oil म्हणजे त्याच्यामध्ये अजून सांगायचं म्हटलं तर pharma companies, कॉस्मेटिक्स, hair oil असे बरेच विविध प्रकार प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हां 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 हां,
पण आपण आयुर्वेदात सुद्धा पहिल्यापासून ही होय.
आयुर्वेदात सुद्धा त्याचं महत्त्व आहेच. हां किती दिवसाचं पीक आहे हे?
हे म्हणलं तर आत्ता तीन महिने पूर्ण झालेत. आता हे काढणीला आले, म्हणजे एक एक तोडा करायला आले.
बरं, म्हणजे हां म्हणजे हां सुरुवात झाली आहे.
विषय असा आहे की आपण ह्या पिकाला एक वर्षभर जरी सुद्धा घेतलं तरी काय हरकत नाही आपल्या भागामध्ये.
हां, हरकत नाही. बरं, म्हणजे नव्वद दिवसात त्याचा तोडा चालू होतोय चालू होतोय.
पहिला तोडा चालू होतो.
आता याला पाण्याची सोय कशी केली आपण?
आपल्या इकडे पाटाची सोय आहे, पाण्याची सोय.
पाटाच्या पाण्याची सोय. तर शेतकरी बंधूंनो, पाटाच्या पाण्यावरती सुद्धा एरंडी चांगल्या प्रकारे येऊ शकते.
आप
जर तुमच्याकडे ड्रीप वगैरे असेल तर ड्रीप पद्धतीनं पण करता येईल. आता याच्यानंतरचं काही भाग आपण सुद्धा अपडेट करणार आहोत. काही दिवसांनी मार्केट कसं चाललं, एकरी उत्पादन कसं आलं. तर दादांकडून सध्या मार्केटचे रेंज काय आहे, दर आणि उत्पादन हे कमी जास्त असू शकतं. जमिनीचा पोत असेल, हंगाम असेल, व्हरायटी असेल आणि मार्केटची स्थिती असेल, ह्याच्यावरती दर कमी जास्त होऊ शकतं, उत्पादन कमी जास्त होऊ शकतं. आपण कुठलाही भाव आपण चढवून सांगत नाही, जे आहे ती रि रिॲलिटी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
नाही, बाजारात सुरुवातीला मी चौकशी केली त्यावेळेस अठ्ठेचाळीस रुपये होते रेट किलोला, तर आत्ता पंचावन्न रुपये किलोला आहे
किलोला, हां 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 एका किलोसाठी पंचावन्न रुपये किलो आपलं विक्रीला जाऊ शकतं.
रेट आहे. जाऊ शकतो.
हां, साधारण याची मंडी कुठं आहे या?
सोलापूरला आहे, अकोला, म्हणजे मी सोलापूरला चौकशी केली होती त्यावेळेस तिथं मिळालं माहिती.
हां हां बरं,
परत अकलूजला आहे, इथं लोकलला पण घेतात पण मोठ्या प्रमाणात घेत घेत
मोठ्या प्रमाणात नाही. मला सांगा, याला फवारण्या वगैरे काय केल्या?
आत्तापर्यंत कसली फवारणी नाही, कसला डोस नाही, काही नाही, केमिकल नाही, काय नाही, काय नाही.
बरं, म्हणजे कोणतंही केमिकल, औषध, खतं वापरायची गरज पडली नाही, आळी वगैरे पडण्याचा प्रकार नाही.
एकदा दोनदा आळी म्हणजे दिसली होती, पण ते इतकी विषारी झाड आहे, सगळ्या झाडांमधलं सगळ्यात विषारी झाड आहे हे एरंडीचं झाड.
बरं बरं बरं, म्हणजे त्याला शिडकाव कुठल्याही होऊ शकत नाही.
त्यामुळं आत्तापर्यंत याला कशाचं काय नाही. हां,
तर शेतकरी बंधूंनो, सध्यापर्यंत दादांचं असं म्हणणं आहे याला कोणत्याही रोगराईचा आणि आळीचा कुठलाही प्रादुर्भाव होत नाही.
सगळे
तर पुढं जाऊन आपण बघूया, त्याचं तीन महिन्यानंतर उत्पादन चालू झालं, एक वर्षापर्यंत उत्पन्न होऊ शकतं. शेतकरी बंधूंनो, हे सुरुवातीला आमच्या बटाण गावात प्रयोग करतायत दादा आमचे, तर ते स्वतः इंजिनियर आहेत आणि नवनवीन गोष्टी वळलं पाहिजे. आता बटाणगाव म्हणजे नदीकाठचं गाव आहे आणि ऊस शेतीशिवाय इकडं दुसरी शेती केली जात नाही. तर ह्याला काही बगल देत काही शेतकरी केळीसाठी सुद्धा पुढं सरसावले आहेत, त्यात पण उत्पन्न चांगलं आहे. नंतरचा व्हिडिओ आपण केळीवरती बनवणार आहोत, या भागात कसंच उत्पन्न होतं आणि एरंडीचा नंतरचाही भाग असेल, जे उत्पन्न झाल्यानंतर एकरी उत्पादन किती झालं, दर किती मिळाला, कुठल्या वेळेस आपण हंगाम पकडायला पाहिजे आणि हंगामातला कोणत्या फायदेशीर आहे, हे पण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये निश्चितच दादांचा अनुभव घेणार आहोत. आता सुरुवात आहे त्यांची, त्यांचं जे आत्तापर्यंतचा अनुभव आपण ऐकलेला आहे. दादा, चलत चलत आपल्या शेतकरी बांधवांना शेवटचा संदेश काय द्याल?
शेती ऑर्गॅनिक झाली पाहिजे.
झेरो ऑर्गेनिक तर झाली पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे उत्पादन घेतोय त्याचे प्रोसेस प्रोडक्ट आपल्या हातात दर राहायला पाहिजे.
हां हां, तुमचा अनमोल असा वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली, माहिती दिली आणि असाच आम्ही तुम्हाला त्रास देऊ आणखी एकदा, कारण तुमचं उत्पादन झालं कसं.
प्रोसेस प्रोडक्ट करून विकलं पाहिजे. द्या द्या.
आणि शेतकरी बंधूंनो, आपण ह्यामध्ये वळतोय तर आणखी काही आंतरपिकं वगैरे घेता येतील का याविषयी सुद्धा नंतर आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण इथंच थांबतोय. दादा धन्यवाद, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.